शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकाच्या रेकॉर्ड ब्रेक उत्पादन वाढीसाठी सोयाबीन पिकाला दुसरी महत्त्वाची फवारणी कोणती करावी व कधी करावी तर त्याचीच माहिती तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत करतो तुमचं Ashtavinayak Agro Tech या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक शेतकऱ्याने त्याच्या शेतामध्ये थोडंफार का होईना सोयाबीन पिकाचं उत्पादन घेतलेलं आहे आणि ह्या सोयाबीन पिकाचे उत्पादन घेत असताना आता मात्र शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पीक आपलं जवळजवळ 40, 45 आणि 50 दिवसाच्या दरम्यान झालेलं आहे आणि याच टायमिंगला जी दुसरी महत्त्वाची फवारणी करायची तर ही करतेवेळी तुम्हाला कोणती करायची त्याची माहिती सांगणार आहे. तर या ठिकाणी पाहू शकता, अळी म्हणजेच पानं खाणारी अळीचा अटॅक यामध्ये आपल्याला दिसतोय. तसेच आपल्याला पांढरी माशीचा देखील अटॅक यामध्ये दिसत आहे. त्याचबरोबर योग्य ती वाढ आपल्या सोयाबीन पिकाचा दिसून येत नाही मित्रांनो. मग याच टायमिंगला सोयाबीनला फुलकळी निघण्याचा देखील वेळ असतो. तसेच सोयाबीनची जोमदार वाढ, काळोखी, ग्रीनरी शायनिंग देखील आपल्याला अपेक्षित असते. त्याच्यासाठी दुसरी महत्त्वाची फवारणी करतेवेळी 40, 45, 50 दिवसांच्या दरम्यान करायची. सुरुवातीला आपल्याला एक प्रभावी असं अळीनाशक, कारण पानं खाणारी अळी, पानं चावणारी अळी असेल आणि इतर बाकीच्याही काही अळ्या यामध्ये दिसून येतात. तर याच्यासाठी आपल्याला काय करायचे तर आदामाचं बॅराझाईड प्रतिपंपासाठी आपल्याला 40 मिली या प्रमाणात घ्यायचं आहे. बॅराझाईड तुम्हाला उपलब्ध होत नसेल तर सोप्यात सोपं तुम्ही कोराजन घेऊ शकता. आता हे झालं अळीनाशक, कीटकनाशक, पण यामध्ये एक सारखी आपल्याला वाढ, फुटवा देखील जास्त प्रमाणात सोयाबीन पिकाचा झाला पाहिजे. याच्यासाठी एखादा आपल्याला खत घ्यायचं आहे. हे खत घेतेवेळी आपल्याला NPK याची मात्रा उपलब्ध पाहिजे त्यामध्ये, किंवा नत्र आणि फॉस्फरस हे दोनच घटक आपल्याला उपलब्ध पाहिजेत. तर आपण ते कोणतं घेऊ शकतो, तर 12-61-00 हे आपण प्रतिपंपासाठी 100 ग्रॅम किंवा 11-36-24 प्रतिपंपासाठी आपल्याला 100 ग्रॅम याप्रमाणे घ्यायचं आहे. तर यामध्ये आपल्याला एखादं टॉनिक देखील घेणं गरजेचं आहे. हे घेतेवेळी आपण टाटा बहार 40 मिली घेऊ शकता. हे उपलब्ध होत नसेल तर फॅन्टॅक प्लस हे घेऊ शकता. हे जर का उपलब्ध नाही झालं तर तुमच्या जवळील कृषी सेवा दुकानामध्ये जे आपलं ॲमिनो फुलविक हा घटक असणारं जे टॉनिक आहे हे उपलब्ध करायचं आहे आणि ते घ्यायचं आहे आपल्याला प्रतिपंपासाठी 40 मिली. आणि या सर्व जे काही मी औषधं तुम्हाला सांगितलं आहे याचं कॉम्बिनेशन सांगितलेलं आहे, हे प्रतिपंपासाठी मात्रा बरोबर घेऊन याची फवारणी करायची आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सध्याच्या घडीला ह्या महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक शेतकऱ्याकडे काय झालं आहे, काही ठिकाणी पाऊस चालू आहे, काही ठिकाणी ऊन पडलेलं आहे आणि काही ठिकाणी जमिनीमध्ये बुरशी आहे. त्याचबरोबर झाडाची योग्य वाढ होत नाही, पानं खाणारी अळी दिसते, योग्य वाढ, एकसारखी वाढ, फुटवा नाही. सोयाबीनचा करायचं तरी कसं, तर हेच तातडीची फवारणी सोयाबीन पिकाला करायची आहे. आणि हे जर का आपली माहिती तुम्हाला आवडली असेल तर Ashtavinayak Agro Tech या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारच्या बेलायकॉन घंटीला देखील ऑल नोटिफिकेशन करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, भेटूयात पुढील अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.